नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा चमचमीत असा टोमॅटो राईस. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतो. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो राईस बनवण्यासाठी इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ह्या कपाने तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण सुद्धा वापरू शकता. तर इथं एक कप तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला हे तांदूळ पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे. आता आपले तांदूळ हे पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. पाणी ओतून आपल्याला हे तांदूळ एक पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायचे. आता यानंतर आपल्याला इथं हे मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो पिकलेले घ्यायचे. तुम्ही हवं तर एखादं जास्त वाढवलं तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि मोठाच आपण कट करून घेऊया इथं, कारण आपल्याला मिक्सर मधून याची प्युरी बनवून घ्यायची. तर इथं टोमॅटो कट करून झालेला आहे. आपल्याला टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची आता. तर इथं आपली टोमॅटोची पेस्ट ही तयार झालेली आहे. यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. आणि कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल ओतून घ्यायचंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचंय आपल्याला. आणि जिरं छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. जिरं परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा इथं घेतलेली, ती टाकायची आपल्याला. आलं आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. थोडंसं हलकं परतल्यानंतर आपल्याला ही टोमॅटोची जी प्युरी केलेली होती ती टाकायची ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला टोमॅटोची प्युरी सुद्धा मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचंय. टोमॅटो सुद्धा तेल सुटलं पाहिजे या टोमॅटोला. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट केलेले तुकडे ते टाकायचे आपल्याला. गॅसची फ्लेम ही आता मध्यम करायची. ह्या टोमॅटो मधलं पूर्णपणे पाणी आपल्याला आटू द्यायचंय. ह्या टोमॅटोला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर झाकून घ्यायचंय आपल्याला ह्याला. आणि एक तीन ते चार मिनिटं टोमॅटो मध्यम आचेवरती परतू द्यायचा आहे आपल्याला, शिजू द्यायचा आहे. आणि अधूनमधून सुद्धा ह्या टोमॅटोला आपल्याला हलवत राहायचंय. आता तीन ते चार मिनिट आपली झालेली आहेत. झाकण काढून बघूया आपण टोमॅटो आपला कितपत शिजलाय तो. इथं बघू शकता आपला टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला. इथं पाणी बऱ्यापैकी आटत आलेलं आहे या टोमॅटो मधलं. तेल सुटायले आपल्या टोमॅटोला ह्या. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आपल्याला. आणि इथं छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे तुम्ही. त्यानंतर इथं एक चमचा बेगडी मिरची पावडर घेतलेली आहे लाल, आणि एक चमचा गरम मसाला पावडर. व्यवस्थित एक मिनिटभर आपल्याला लो गॅसवरतीच हे मसाले टाकलेले परतून घ्यायचे.
हाय फ्लेम नाही करायची, जर मोठा गॅस केला तर मसाले करपू शकतात. करायला खूप सोपी रेसिपी आहे, चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतो हा टोमॅटो राईस. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो भाताला. एखाद मिनिटभरच आपल्याला हलवायचंय. आता यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मटर टाकायचे. तुम्ही फ्रोझन मटर सुद्धा वापरू शकता किंवा ताजा जरी मटर वापरला तरी चालेल. आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि यानंतर एक चमचा मीठ टाकायचंय आपल्याला. तुम्ही मिठाचं हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि हलवून घ्यायचं याला व्यवस्थित एकदा. तर रंग बघू शकता कसला भारी आलाय आपल्या टोमॅटोच्या ग्रेव्हीला आणि वाटाण्याला. आणि वाटाणे टाकल्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं. तर यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दोन कप पाणी ओतायचंय. एक कप तांदळासाठी दोन कप पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि पाण्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आणि थोडीशी आणखी कोथिंबीर टाकू. आता इथं आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, एकदा हलवून घ्यायचंय आपल्याला. आणि अर्धा चमचा आपल्याला तूप टाकायचंय. तुपामुळे भात आपला हा एकदम मोकळा सुटसुटीत होतो. आणि हलवून घ्यायचंय याला एकदा. तर पाण्याला उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम ही आपण आता लो ठेवायची. आणि हे तांदूळ आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी निथळून टाकायचे त्याच्यामध्ये. आता आपले तांदूळ हे पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला एकदा उकळी येऊ द्यायची ह्या पाण्याला आणि हलवून घ्यायचं एकदा ह्याला. आता आपल्या पाण्याला इथे छान उकळी आलेली आहे तांदूळ घातल्यानंतर सुद्धा. एकदा ह्याला हलवून घेऊया आपण. तर हलवल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो गॅसवरती आपल्याला एक सहा ते सात मिनिट आपल्याला हा तांदूळ शिजू द्यायचा आहे. आता आपली सहा ते सात मिनिट झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया आपला भात कितपत शिजला गेलाय तो. तर इथं आपला ऐंशी ते नव्वद टक्के भात शिजत आलेला आहे. हलक्या हाताने याला एकदा हलवून घ्यायचंय आपल्याला. आणखीन दहा टक्के राहिलाय, तर आणखीन आपल्याला
दोन ते तीन मिनिट आणखी भात शिजू द्यायचा आहे आपल्याला.
तर आता दोन ते तीन मिनिट आणखी झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया भात कितपत शिजलाय तो. तर इथं आपला भात बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, शिजला गेलाय, एकदम भारी दिसायलाय. त्याला एकदा हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचंय. तर भात आपला हा हलक्या हाताने हलवून झालेला आहे. थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती तूप टाकायचंय आणखी. तुमच्याकडे जर बटर असले तर तुम्ही बटर सुद्धा टाकू शकता. बटरने सुद्धा चव खूप भारी येते भाताची. तूप टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं आपल्याला हा भात आणखी शिजवून घ्यायचा आहे लो फ्लेम वरती.
आपली एक ते दोन मिनिट झालेली आहेत. आपण भात बघूया कितपत शिजलाय तो.
एकदम भारी आपला हा टोमॅटो राईस तयार झालेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि झाकण झाकून आपल्याला वाफेवरती एक ते दोन मिनिट आणखी असंच ठेवायचे आणि नंतर आपण सर्व करून घेणार आहोत. तर इथं आपल्या टोमॅटो राईसची पूर्णपणे हवा गेलेली आहे. आपण झाकण काढूया.
तर एकदम मोकळा सुटसुटीत झालाय, तुम्ही बघू शकता. आता आपला भात हा सर्व करून घेऊया आपण. तर आपला इथं टोमॅटो राईस तयार झालेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आपला टोमॅटो राईस हा सर्व करून झालेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.